सुटला सतरा सुटला. एक माणसात ना अलीकडे पलीकडे गेला, तिकडे तिघ पळतायत आणि तिघात लढा चालू आहे. कोण होतोय सतरावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. दोघात लढा चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, पिस्तूलची गाडी.
गाडी क्रमांक सतराचा निकाल तास क्रमांक पाच वर नोंदली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे यांचा भारत जालना एक्सप्रेस महिबिया या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, पिस्तूलची गाडी गाडी सेमीसाठी पात्र. सरपंचाचा पिस्तूल.